बौद्ध समाजावर अन्याय करणार आहे एकोणीसशे एकोणपन्नासच्या एक ऍक्ट नुसार श्रद्धेच ठिकाण असलेलं महाबोधी महाव्या तिथं तथागत भगवान बुद्धांना ज्ञान प्राप्त झालं ते श्रद्धेचं ठिकाण हे बौद्धांचं असून सुद्धा बौद्धांच्या त्या नुसार ताब्यात नाही त्या ठिकाणावर चार हिंदू चार बौद्ध आणि तिथं जाणारा जो कलेक्टर आहे एकोणीसशे एकोणपन्नास च्या असला नुसार आणि तो हिंदू असला पाहिजे त्यामुळे त्या ठिकाणावर होणारा हा आहे एकोणीसशे एकोणपन्नास चा त्वरित रद्द करावा महाबोधी महाविहार हे बौद्ध भिक्खंच्या आणि बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं याच्यासाठी या महामोर्चाचं आयोजन अखिल भारतीय भिकू संघ भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दल आंबेडकरी चळवळीतील नेते आणि समस्त बौद्ध समाजाच्या वतीने या महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं म्हणतेजी आपल्या एका हक्केवर आपल्या एका बैठकीवर आपल्या एका कॉलवर पूर्ण आंबेडकरी समाज या तप्त मुनामध्ये नांदेड शहरामध्ये जमला आणि एक इथल्या प्रशासनाला राज्याच्या मुख्यमंत्र्यापर्यंत त्याचा आवाज केलेला आहे यानंतरची नीती आपले एक विश्वामध्ये एक मोठं संघटन आहे मनतेजी या जर याच्या याच्यानंतरही जर तर आपल्याला यश मिळालं नाही बिहार सरकार आणि केंद्र सरकारने याची घेतली नाही तर आपला लढा सुनियोजितपणे भविष्यातला कसा आहे पहिली गोष्ट एका प्रश्नाचं आपल्याला उत्तर देतो की हे माझा एकट्याचा आवाज नाही हे समस्त भिक्खू संघाचा आवाज आहे हे भारतीय बौद्ध महासभेचा आवाज आहे हे समता सैनिक दलाचा आवाज आहे आमच्या समस्त आंबेडकरी समाजातील नेत्यांचा आणि समस्त बौद्ध समाजांचा हा आवाज आहे त्याच्यामुळे वैयक्तिक माझा आवाज नाही आहे हा सांगिक विचार केला आम्ही आणि महाबोधी महाविहार हे आमच्या आसगेच ठिकाण आहे खर तर ते इतर सर्व धर्मियांचे ठिकाण श्रद्धेच्या ठिकाण प्रत्येक आपल्या आपल्या ताब्यामध्ये आहेत पण बोधांचा असून सुद्धा बोधांच्या ताब्यामध्ये नाही तर ते बोधांच्या ताब्यात यावं याच्यासाठी आम्ही पुढची जी रणनीती आहे की आम्ही सांगिक निर्णय सांगिक विचार घेऊनच बौद्धांच्या ताब्यात मिळालंच पाहिजेच पाहिजे

बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी सत्तेतील राज्य व केंद्र सरकार कोणता मुहूर्त शोधत आहेत का असा प्रश्न जागतिक पातळीवर समस्त बौद्ध धर्मियांकडून विचारला जात आहे